Navi Mumbai जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाडा गणेशनगर साईबाबा मंदिर या ठिकाणी होममिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी आकर्षक बक्षिसे आणि लकी ड्रॉ पैठणीचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांच्या मनोरंजनासाठी ऑर्केस्ट्रा देखील ठेवण्यात आला होता. तसेच Vijay Chougule यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बरेच प्राईज द्यायचे आणि यांना फॅशन शोची मानाची पैठणी मिळते. मिस हुलगे आहेत का? जयश्री हुलगे हात प्राईज. हा बघा बघा, अजून कोण राहिले? काजळ आहे का?
आता शुभम दादा.
बाबा.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
हो हो.
टाळ्या, टाळ्या, थांबा यामध्ये.
तरी त्याला नवीन बनवून देण्याची जबाबदारी इथे विजय चौगुले बसलेला आहे. जो खर्च होईल आपल्या लोकांचा, जो खर्च होईल तो खर्च सुद्धा कंपनीच्या लोकांना करून देण्यासाठी इथे विजय चौगुले बसलाय. तर तुम्ही कुणी काळजी करायची गरज नाही, कोणाच्या बळकाण्यावरती जाण्याची गरज नाही, कारण त्यांचे काय दिवस आहेत तेच दिवस आहेत, चांगलं कोणाला बघवत नाही. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, जे चांगलं होत असेल त्याच्यावर लक्ष द्या. येणाऱ्या वर्षामध्ये, आज हा बारा मार्च आहे, मागे मी संकल्प केला होता की एस आर ए आपल्या चिंचपाड्यामध्ये लागू करून घ्यायचा, तो आपण एस आर ए लागू केलेला होता. पुढच्या बारा मार्चच्या अगोदर तुमच्या सर्वांच्या वेगवेगळ्या सोसायट्या तयार होऊन तुमच्या सर्वांच्या हक्काची सोसायटी या ठिकाणी एस आर एच्या माध्यमातून तयार होईल आणि तुम्हाला सर्वांना हक्काची घरं भेटतील, तुमच्या नावावर घरं भेटतील. आज तुम्ही अनधिकृतपणे आहात असं लोक संबोधले जातात जातात पण भविष्यकाळ उद्या, आज तुमचा भविष्यकाळ, मुलांचा भविष्यकाळ उद्या हक्काने मुलं बोलतील, हे माझ्या हक्काच्या आईबापांनी दिलेलं माझं घर आहे, याच्यावरती माझा सातबारा एम I D सीचा सातबारा नाही, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. आणि भविष्य काळामध्ये आपल्याला त्या सर्व गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. मला वाटतं या चिंचपाड्यामध्ये कुठल्याच गोष्टी असे प्रॉब्लेम नाही राहिलेले आहेत. थोडाफार होतो प्रॉब्लेम, पाणी वेळेवर भेटत नाही, पण मला माहिती आहे जेवढं देऊ तेवढं कमीच आहे. पाणी जेवढं आलं की प्रत्येक जण मोटारे लावतो आणि मोटरी लावून पाणी भरून घेतो, तर पुढे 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 पाणी जात नाही. तर सर्वांनी पण जबाबदारी ती घ्यायला पाहिजे. मला दुसरी गोष्ट हे सांगायचं आहे की किती अधिकृत नळ कनेक्शन आहेत, किती अनधिकृत नळ कनेक्शन आहेत, पण या ठिकाणी आपण सर्वांना त्याचं सहकार्य करत असतो. मला वाटतं की पहिली झोपडपट्टी असेल की आपल्या या झोपडपट्टीमध्ये काय बोलतात सार्वजनिक शौचालय मुक्त झोपडपट्टी झालेली आहे. आपल्याला संपूर्ण मलनिसारण लाईनी पडलेल्या आहेत, घराघरामध्ये शौचालय झाले आहेत, घराघरामध्ये नळाचे कनेक्शन आहेत. फक्त आता आपला हक्क आणि आपला स्वतःचा हक्क आपल्याला या ठिकाणी तयार करायचा आहे. त्याच्यासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे. जोपर्यंत विजय चौगुलेच्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत तुम्हाला तुमचं स्वतःचा हक्काचं घर, तुमचं स्वतःच्या नावावरचं घर, या एम I D C मुक्त घर मिळवून देण्याचा माझा प्रयत्न असेल. परत एकदा तुम्ही जो माझ्यावर प्रेम करता, मला मी सर्वांना बोलतो, माझ्यावरती जरी कुटुंबाचा माझ्या माझ्याबरोबर साथ असली तरी सर्वात जास्त साथ मला ही या चिंचपाडा गणेश नगरमधल्या माझ्या आई बहिणांची, मला सर्व लोकांची असते. कधी कधी मी जुने दिवस आठवतो तेव्हा मला मला माहित आहे की विजय चौगुलेच्या एका डोळ्यामध्ये जरी पाणी आलं तरी सर्व त्या चिंचपाड्यातल्या डोळ्यामध्ये लोकांच्या पाणी यायचं. मी आम्ही सुखामधून दुःखामध्ये, दुःख पण आम्ही या चिंचपाड्यात पचवलेत. आणि या जरी सुखाचे दिवस आहेत, आज इथं अमित असेल, शुभम असेल, माऊ असेल, चांदणी असेल, ही सर्वजण या ठिकाणी येत आहे तिथे सर्वजण तुमच्यावरती आज दोघे जण लक्ष ठेवून असतात. कुठल्याही गोष्टीची कमी कमतरता विजय चौगुलेच्या माध्यमातून पडून देत नाही. आणि मला माहिती आहे की येणारा दिवस हे आपलं सर्व चांगला दिवस असेल. माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी पूर्ण करणार आहे. ऐरोलीमध्ये कॉलनीमध्ये जशी टाउनशिप नसेल तशी टाउनशिप या चिंचपाड्यामध्ये उभी करून दाखवणार हे माझं स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी पूर्ण करणार, कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण करणार. फक्त तुम्हाला तुमच्या सर्व लोकांच्या सहकार्यांची गरज आहे. कोणी कोणाच्या भवकाण्यामध्ये जाऊ नका. मी बाळूला बरोबर बोलवलं होतं, वाढदिवस होता तेव्हा बाळूला मी सांगितलं, गणपत बिनपत जेवढी आपली लोक आहेत तेवढी लोक एकत्र या, एकत्र बसा. कारण काय होतं की आपण सभेमध्ये बघितलं तर आपली घरही वाढलेली आहेत. जर उद्या कंपनीवाले कोर्टात गेले, काय गेलं तर निकाल आपल्या विरोधातच जाऊ शकतो, आपल्याला त्रास होऊ शकतो. पण आपल्याला न त्रास होता सुंठी वाचून खोकला जाणार असेल तर कशाला आपण काय गोष्टी का. आणि कोणाच्या भवकाण्यामध्ये जाऊ नका. ती कुत्रे आहेत ती भुकतच राहणार आहेत, त्यांचं कामच ते आहे. त्याच्यामुळे आपण आपलं फक्त काम आपण आपलं सरळ पद्धतीने आपलं आपण करत जावा. विजय चौगुले आहे, मी तुम्हाला आज सांगतो, उद्या बोलतो, परवा मी असेल नसेल, आम्ही दर्शन शुभम असेल, तुम्हाला मी सांगतो की कुठल्याही घराला स्वतःचा हक्काचा भेटेपर्यंत कुठलाही त्रास आणि जरी कंपाऊंड वॉलचा आता कंपनी त्यांच्या सेक्युरिटीच्या हिशोबाने ते कंपाऊंड वॉल बांधणार आहेत, पण कुठल्याही तुमच्या घराला त्रास होणार नाही ही जबाबदारी विजय चौगुले झाला तर संपूर्णपणे आतमध्ये जरी एक लादी जरी निघाली, घरातली एक जरी लादी निघाली तरी दहा लाद्या बसून देऊन बसून देण्याची जबाबदारी माझी आहे. तर कोणी काही तुम्ही तर अडचण तुम्ही करू नका, फक्त तुम्ही तुमच्या फक्त तुम्ही स्वतः व्यवस्थित राहा, व्यवस्थित सर्वजण एकत्र या. मला एकत्र येऊन सांगा, मी आलो नाही पण आता मी ठरवलंय या, या पुढच्या शनिवारी नाही तर रविवारी मी स्वतः तिथं विजिटला येणार आहे, मी स्वतः मी, मी बघणार आहे. तर कोणी काही काळजी करू नका, कोण काय बोलत असेल त्याच्याकडे लक्ष सुद्धा देऊ नका. आपलं हित बघा, आपलं घरदार बघा, तुमचं घरदार सांभाळायची जबाबदारी विजय चौगुलेची, तुम्ही बायका मुलांवरती लक्ष ठेवा, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी विनंती करतो. परत एकदा तुमचं सर्वांचं प्रेम असंच अबाधित राहू द्या. अमित आहे, शुभम आहे, सर्व माऊ आहे, सर्वजण इथे तुमच्यासाठी सतत झटत असतात, त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी उभं राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ऐरोली येथे चिंचपाडामध्ये अ, Navi Mumbai जिल्हा प्रमुख अ, माननीय श्री विजयजी चौगुले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचपाडा इथे अ, महिलांसाठी खूप छान असा अ, कार्यक्रम आयोजित केला होममिनिस्टर खेळ पैठणीचा. त्यामध्ये चिंचपाडा येथील सर्व बायकांचा खूप छान सहभाग होता व त्यांनी मला असं वाटतं की आजचा दिवस खूप एन्जॉय केला असेल. ते जे स्टार्टिंगपासून त्यांची एनर्जी होती ते लास्टपर्यंत सेम एनर्जी होती आणि तसेच भरपूर महिलांनी येऊन इथे सहभाग घेऊन आणि प पैठणी बाकी इतर गिफ्ट्सही त्यांनी जिंकले आहेत. तसंच साहेबही इथे आले आणि त्यांचा वाढदिवसही साजरा केला आणि साहेबांना ची आम्ही सर्वांकडून, आमच्या सर्वांकडून साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बस, thank you. तसंच साहेबांनी इथे येऊन का शोभा वाढवली कार्यक्रमाची आणि त्यांचा वाढदिवस खूप छान साजरा करण्यात आला. सर्व कार्यकर्ते, सर्व चिंचपाड्यातले सर्व इतर नागरिकही त्यांच्या वाढदिवसासाठी उपस्थित होते व सर्व ते नागरिकांचं प्रेम पाहून मला असं वाटतं साहेब खूप खुश झालेत आणि हा त्यांचा खूप आमच्या सर्वांकडून तसंच साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज साहेबांच्या बड्डेच्या निमित्ताने बायकांचं होम मिनिस्टरचा कार्यक्रम केला. सगळे बायका खूप उत्साहित होते स्टार्टिंग ते एंडपर्यंत. साहेब पण आलेले, त्यांचा सगळ्यांनी मिळून बड्डे सेलिब्रेट केला. त्यांना उदंड आयुष्य लागू दे ही आमच्या सगळ्यांची इच्छा.
जिल्हा प्रमुख ShivSena माननीय श्री विजय चौगुले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज चिंचपाडामध्ये आम्ही महिलांचा कार्यक्रम आयोजित केलेला. दरवेळेसप्रमाणे आम्ही आज त्यांचे केक कटिंग वगैरे पण केलं. बड्डेच्या एक दिवस आधी ते नेहमी चिंचपाड्यामध्ये येऊन दारोदारी सगळ्यांच्या व व ते चा चाळीचाळीमध्ये जाऊन केक कटिंग करतात. एक दिवस तो त्यांचा असा असतो की तो पूर्णपणे ह्या चिंचपाड्यासाठी देतात. चिंचपाड्याच्या लोकांबरोबर ते सेलिब्रेट करतात. आज जे जे ते काही आहेत त्या चिंचपाड्याच्या लोकांमुळे आहेत, त्यांच्या प्रेमामुळे आज ते इथपर्यंत आलेत. आणि आमच्यासाठी चिंचपाडा म्हणजे हे आमचं घरच आहे. त्यांचं प्रेम, तिकडचं सगळ्यांचं जो आम्हाला सपोर्ट असतो तो नेहमी प्रम नेहमी चांगल्या रीतीने असतो. त्यामुळे इथल्या लोकांबरोबर सेलिब्रेशन करायला एक आम्हाला वेगळाच आनंद आहे. मी तर सगळ्यात पहिले चिंचपाड्यातल्या सगळ्या रहिवाशांचा आभार मानेन की त्यांनी माझ्या वडिलांची नेहमी साथ दिली आहे. ह्याच्यापुढेही त्यांनी अशीच साथ त्यांची बनून राहावी. माझ्या दोन्ही भावांना, अमित चौगले आणि शुभम चौगले, ह्या दोघांबरोबर त्यांची साथ अशीच राहू दे. कधीही म्हणजे जो आम्ही वारसा चालवतो आहे तो असाच चालत राहू दे. माझं म्हणणं आहे की चिंचपाडा हे आमचं घर आहे, बस आम्ही त्यांच्यासाठीच राबतो आणि आम्ही त्यांच्यासाठीच राबत राहणार आहे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. पर्सनली मी बोलेन, पप्पा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया अजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.